मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावाजी,
मळ्याच्या मळ्यामध्ये कोण ग उभी?
राखण करते मी रावाजी, रावाजी हात नका लावूजी पाहिलं कुणीतरी, रावाजी हात नका लावूजी पाहिलं कुणीतरी. औंधात गौरीस बाई मी सोळावं गाठलं गा,
अरे या मायला,
चोळी घातली अंगाला बाई कापड का फाटलं गा,
ए अरे
काळीज माझं धडधड करी उडकी पापणी वरचे वरी, रावाजी हात नका लावूजी पाहिलं कुणीतरी, रावाजी हात नका लावूजी पाहिलं कुणीतरी.
सुखराची ग तू चाचणी, लाजू नको ग नाही कुणी. सुखराची ग तू चाचणी, लाजू नको ग नाही कुणी. मंजुळा जीव तुझ्यावर खुळा ग झालाय खरोखरी. मंजुळा जीव तुझ्यावर खुळा ग झालाय खरोखरी.
रावाजी हात नका लावूजी पाहिलं कुणीतरी, रावाजी हात नका लावूजी पाहिलं कुणीतरी.
जसं जीवात जीव घुटमळ तसं फिरतीच वाढतय बळ. तुझ्या तोंडाला तोंड माझ मिळ.
काय झालं काय झालं काय झालं?
तोंडावर अवकाळी पाऊस पडला. माझ्या सगळीकडच्या मित्रांनी पाहिलं, समोरच्याही लोकांनी पाहिलंय, मान्यवरांनी पाहिलं इथं काय झालंय ते.
हा हो हो
आणि येड्याचं रूप घेऊन मलाच म्हणते काय झालं काय झालं.
ए, ते नाही विचारलं एवढा भाव खायला काय झालं?
आज मी भाव खाणारच.
का बरं?
उदगीर मध्ये महोत्सवामध्ये आहे आणि इथं आपले सगळे मित्रमंडळी आहेत, त्यांच्या जीवावर भाव खातोय.
मास चाल आज चाल हो म्हणजे हे सगळे मित्र आणि यांच्या जीवावर भाव खाता
सगळे मित्र आहेत, त्यांच्या जीवावर भाव खातोय.
का बरं?
का बरं?
का बरं?
मूछवाले की कदर मूछवालाच करता है. आता काही काही नाही हा भाग वेगळा.
ए
आमची फॅशन आहे, फॅशन.
राहू दे तुमची फॅशन, म्हणे मूचवाले की कदर मूचवाला करताय.
मग
एक गोष्ट विसरू नका, आमचं महिला मंडळ इथं इथून तिथून बसलेलं आहे.
हो हो,
बाया हो सावध व्हा बहिनो, मेरी इज्जत तुम्हारे हवाले है.
भाग धन्नू भाग.
ए,
मराठी सांग ना त्यांना कळतंय ना.
त्यांना सावध करते.
हो,
बाया हो जोरात टाळ्या वाजल्या पाहिजेत. ए, ए वाजलं त्याच्या आईला या.
काय टाळ्या वाजल्या लहान लेकराच्या नाकात शेंबूड गळाल्या. सुरुवातीपासून आमच्या तरी टाळ्या कशा खणखणीत वाजत्यात. मित्रांनो एकदा जोरात, याला म्हणतात टाळी भिताडात खुटी ठोकल्या ग.
टाळ्यांचा आवाज का कमी आला माहिती का?
का?
एक तर त्यांना बसायला जागा कमी ठेवली आणि चार साईडने उभे राहिलं म्हणून टाळ्यांचा आवाज कमी आला.
हो. हो. हा.
एक गोष्ट ध्यानात ठेवा, महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे, पन्नास टक्के आरक्षण.
काय? बरं, तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण आहे याच्याबद्दल आम्ही काय गावात दुखावटा सभा घेतली? आम्हाला आनंद आहे ना, आम्हाला आनंद आहे तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण आहे ना. आम्हाला हे बी माहिती आहे ते पन्नास टक्के आमच्याच उंबऱ्याच्या आत आहे. आणि पन्नास टक्के आरक्षण मिळालं म्हणून लई डोक्यात हवा नका जाऊ देऊ.
का बरं?
सरकारने तुम्हाला शंभर टक्के जरी आरक्षण दिलं ना तरी सुद्धा वडाच्या झाडाला फेऱ्या तुम्हालाच मारायच्या.
हा.
आमच्यातला एक जण सुद्धा दोऱ्याचा बंडल घेऊन येड्या बाबळीकडे जाणार नाही.
अरे हायच तसे तुम्ही.
हे बघा, माता भगिनींचा आदर आम्ही करतो आणि तो प्रत्येक पुरुषाने केला पाहिजे.
हा. हो.
अगदी मी मनापासून सांगतो, कारण की त्यांच्या पोटी आपला जन्म झाला.
हा. हा.
त्या जन्म झालेल्या ऋणातून माणसाला जर मुक्त व्हायचं असेल तर आई बहिणीची इज्जत करायला शिका.
बरोबर आहे.
कारण तुम्हाला सांगतो, ज्या भगवंताने तुम्हा आम्हाला सगळ्यांना निर्माण केलं त्या भगवंताने सुद्धा अवतार घेतले. त्यावेळेस त्यांची इच्छा होती की मला आई मिळावी, मला बहीण मिळावी, त्यांनी सुद्धा यांच्या पोटी जन्म घेतलाय.
बरोबर आहे.
अहो, एका कवीने म्हटलेलं आहे, नारी की निंदा मत कर भाई, ये नारी है नर की खान. नारी की निंदा मत कर भाई, ये नारी है नर की खान. इसी नारी से पैदा हुए थे राम कृष्ण और हनुमान. या नारी जातीचा आदर हा प्रत्येक घराने केला पाहिजे. ज्या घरामध्ये हिचा अनादर होतो, हिचा अवमान होतो, ते घर आणि स्मशानभूमी ही सारखी समजावी.
बरोबर आहे.
अहो, तुम्हाला पन्नास टक्के आरक्षण मिळालं त्याच्याबद्दल आम्हाला वाईट वाटायची काय कारण आहे?
काय कारण?
अहो, तुम्हाला सरकारने शंभर टक्के आरक्षण द्यावं अशी आम्ही शिवछत्रपती शिवरायांच्या चरणावरती प्रार्थना करू.
अरे हाट! नको तुमचं शंभर टक्के आरक्षण आणि पन्नास टक्के आरक्षणाची महिलांना गरज नाहीये.
का? का?
महिलांना एकाच गोष्टीची गरज आहे. महिलांचं सरकारला फक्त एकच सांगणं आहे, पन्नास टक्के आणि पस्तीस टक्के आरक्षण देण्यापेक्षा आपल्या महिलांना, आपल्या मुलींना फक्त दहा टक्के संरक्षण द्या, संरक्षण.
काय? क्या बात आहे! एकदा मनापासून जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण की हा प्रत्येकाच्या घरातला वैयक्तिक प्रश्न नसून सार्वजनिक प्रश्न आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये माता भगिनी आहे आणि तिच्या सुरक्षेची जबाबदारी ही आपली नक्कीच आहे.
हो.
आता तुम्हाला सांगतो, आपल्या महाराष्ट्रातल्या, आपल्या हिंदुस्थानमधल्या महिला खरोखर सुरक्षित आहेत का याच्यावरती एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे.
हो.
कारण की प्रत्येकाच्या घरामध्ये टीव्ही आहे. टीव्ही मीडियाच्या माध्यमातून आपण रोज बातम्या पाहतो. प्रत्येकाच्या घरामध्ये वेगळे वेगळे वर्तमानपत्र येऊन पडतात. त्या वर्तमानपत्राच्या फ्रंट पेजवरती आपल्याला रोज दोन तीन बातम्या वाचायला मिळतात. सहा सहा वर्षांच्या मुलींवरती बलात्कार होतात.
बरोबर.
गतिमंद.
मंद मतिमंद मुलींवरती अत्याचार होतात. दिल्ली सारख्या ठिकाणी घडलेलं निर्भया प्रकरण आपण विसरतो ना विसरतो, तोच कोपर्डी सारखं प्रकरण आपल्या डोळ्यासमोर येऊन उभं राहतं. ही फार मोठी शोकांतिका आहे.
हो.
असे हे अत्याचार, असे हे बलात्कार पाहिले का मग तो शिवकाल आठवतो, आणि तो शिवकाल आठवला की माझ्यासारखा एक सर्वसामान्य मराठी माणूस हेच म्हणतो की अंधार पडत चाललाय, फक्त एक दिवा पाहिजे. अंधार पडत चाललाय, फक्त एक दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी जिजाऊंचा शिवा पाहिजे, जिजाऊंचा शिवा पाहिजे, जिजाऊंचा शिवा पाहिजे. अरे कित्येक झाले, कित्येक झाले अनेक होतील राजे असंख्य जगती, परीन शिवबा समान होईल राजा या अवनीवरती, राजा या अवनीवरती. अनेक शतकातून असा एखादा महापुरुष जन्माला येतो की तो तुमचं आणि आमचं सगळ्यांचंच आयुष्य बदलून टाकतो.
बरोबर आहे. आम्हाला सुद्धा तेच वाटतं. चाललेला अत्याचार भ्रष्टाचार मिटवण्यासाठी महाराज पुन्हा या भूमीवरती जन्माला यायला पाहिजे.
क्या बात आहे, परत एकदा हिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे शिवछत्रपती शिवराय पुन्हा या मराठी मातीमध्ये जन्माला यावे असं आपल्या सगळ्यांनाच वाटतं.
बरोबर आहे.
पण महाराज जन्माला येणार नाहीत.
का बरं?
याचं कारण आहे, शिवछत्रपती शिवराय कुणाच्या पोटी जन्माला आले होते?
काय कारण? आदिमाया शक्तीचा अवतार जिजा मातेच्या पोटी.
जिजामातेच्या पोटी जन्माला आले होते साक्षात शिव शिवाजी महाराज.
हो.
बाई, राजे जन्माला यायची जर आपण एवढी आतुरतेने वाट पाहतो तर राजांच्या अगोदर पहिलं कोण जन्माला आलं पाहिजे?
हा, त्यांना जन्माला घालणारी माता जिजा माता पहिले जन्माला आलं पाहिजे.
माता जिजाऊ जन्म घेतील, मग बाळ शिवाजी जन्माला येईल.
हो.
पण जिजा माता तुम्ही जन्माला येऊच देत नाही.
कसं काय?
अहो, पोटामध्ये स्त्री भरून हत्या करून तिला मारून टाकता, महाराज जन्म घेतील का हो? नाही घेणार. पहिली पोटातली जिजा माता मारायची बंद करा, स्त्री भरून हत्या बंद करा.
अरे हो ना, स्त्री भ्रूण हत्या करायला काय फक्त महिला कारणीभूत आहेत का?
आणि मग
तुमच्यासारख्यांना नवरदेव म्हणतो वंशाला दिवा पाहिजे, सासरा म्हणतो वंशाला दिवा पाहिजे, दीर म्हणतो वंशाला दिवा पाहिजे.
त्याच दिव्यातलं राखेल त्याच्या अंगावर वतायचं आणि पेटून शेकत बसायचं. च्या आईला एक माणूस करीत असेल आणि तुम्ही सगळ्यांना का दोष देता हो?
आम्ही बाया जर बोललो, आम्ही तपासणीला दवाखान्यात येत नाही, आम्हाला धमकी देतात, सोडचिट्टी देईल, विहिरी ढकलून देईल, पेटवून देईल.
हा काय अगं मर्दांचा महाराष्ट्र, ही महाराष्ट्राची भूमी संतांची, शूरांची आणि वीरांची आहे. या मातीने चांगले संत, शूर आणि वीर जसे जन्माला घातले तशाच तुमच्यासारख्या वीरांगनांना सुद्धा जन्माला घातलेलं आहे.
हा
आठव आठव त्या वीरांगनांची नावं: राजमाता जिजाऊसाहेब भोसले, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, झाशीची राणी लक्ष्मीबाई.
हा
अगं ती तर गोऱ्या लोकांबरोबर लढली, लढता लढता धारातील ती पडली, मेली, पण मारता मारता एकच वाक्य बोलून गेली, मर जाऊंगी मर जाऊंगी लेकिन मेरी झाशी कभी नहीं दूंगी.
हा, बरोबर आहे.
आणि तुम्ही मर्दांच्या महाराष्ट्रात जन्माला आलेल्या बायका, तुम्हाला साधं नवऱ्याला हे म्हणवत नाही, मर जाऊंगी मर जाऊंगी लेकिन मैं दवाखाने में नहीं आऊंगी.
तिकडे
बॉम्बला ना असं नवऱ्याला बॉम्बला ना.
पुढं होय पुढं होय. आम्हाला आठवायला सांगतात, तुम्ही आठवा. राजमाता जिजाऊ, अहिल्याबाई होळकर, सावित्रीबाई फुले, झाशीची राणी लक्ष्मीबाई, मर्दानीबाई होती मर्दानी. तुमच्यासारखे गडी तिला टार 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 घाबरत होते. म्हणूनच मी म्हणते आम्ही बाय आहे म्हणून तुम्ही पुरुष आहे. बाय हो, वाजवा टाळ्या. या वाजला त्याच्या आईला. या.
वाजवा वाजवा टाळ्या वाजवा. हे औषध गुडघ्याला चालतं, कमरेला चालतं, गुणकारी औषध आहे, लवकर खरेदी करा. पापी पेट कसावाले बजाव टाळे.
हो ना?
हिच्या आईची जडीबोटीवाल्याची आवड तिचे. जसे काही शिवाजी चौकामध्ये जडीबुटी घेऊन बसली, काळी खजूर, मुरड शिंग, रान रताळ, बळच त्यांना टाळ्या वाजवायला सांगतीन, बळच खवळून देती.
ए, ए, महिलांना खवळून द्यायची गरज नाही.
मग
महिला स्वतः सक्षम झालेल्या आहे. महिला गड्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करते. एक गोष्ट विसरू नका, बाजारातून भाजीपाला आणण्यापासून ऑलिम्पिकची पदकं आणण्यापर्यंत आमच्या पोरीने कामं केली.
काय
बाया हो, वाजा टाळ्या. वाजलं त्याच्या आईला.
नाही, एवढी गोष्ट आपल्याला सगळ्यांना मित्रांनो मान्य करावं लागलं.
हा
बाजारातून भाजीपाला आणण्यापासून ऑलिम्पिकचे पदक यांनीच आणलेत.
हा आम्ही आणली.
तुम्हाला शिकवायला कोच कोण होते हो? आपणच लाव.
ए, आपणच ना नका करू.
मग
अहो शिकवायला तुम्ही होते, पण शिकण्याची ताकद, शिकण्याची सक्षमता आमच्या पोरीने दाखवली.
हा हो, काय झालं काय झालं?
ताजं उदाहरण, ताजं. वास वासल्यावर नका करू.
हा कस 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 सांगा काय?
ताजं उदाहरण घ्या. वर्ल्ड कप पर्यंत पोरींची क्रिकेट टीम गेली का नाही?
ए एवढी गोष्ट आपल्याला मान्य करावं लागलं. पोरींची वर्ल्ड कप पर्यंत टीम गेली होती क्रिकेट.
गेली का नाही?
हो हो.
दुसरं उदाहरण, खेडे गावातली आर्ची सारखी पोरगी सुद्धा बुलेट चालवते, बुलेट.
काय वय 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 आरची सारखी पोरगी बुलेट चालवी ती बुलेट, आणि तिला चालू नाही झाली का परशासारखं पोरग किका मारून
हा आता
आईला कॉलेजमध्ये बुलेट घेऊन आली, त्या टपूला चालू बी व्हायना. आमच्या परशानी एका किकत चालू केली माहिती का?
ए, एका किक्कत नाही चालू केली, तो नॉर्मली प्रॉब्लेम होता.
मग नॉर्मली नाही, चांगला मेजर प्रॉब्लेम होत. काय
पण मान्य करा, तुम्हाला मान्य करावं लागत, आम्ही बाय आहे म्हणून तुम्ही पुरुष आहे.
काय काही नाही ऐकायला तयारच नाही भाऊ.
का बरं?
म्हणजे तुम्ही बाय आहे म्हणून आम्ही.
हो हा
हे बघा, सहकार्याने पतसंस्था चालतात, सहकार्याने मोठे मोठे साखर कारखाने उभे राहिले. विना सहकार नाही उद्धार. जर आमचं तुम्हाला सहकार्य नसल, विकास बी व्हायचा नाही आणि प्रगती बी होणार नाही.
म्हणून मी म्हणतो डोक्यातली हवा काढून टाका, अभिमान करू नका. अभिमानाने नाडीले तुका म्हणे उसात एसटी घुसली.
ए, असं आहे ते अभिमानाने नाडिले तुका म्हणे वाया गेले.
मग हे संत तुकारामांचे पहिलं माया चुलत्याच आहे, त्यांना नाईन्टी वडली का तो असंच बोलतो.
आणि पहिलं
हे बघा, पुरुष आणि प्रकृतीची सांगडे म्हणून ही दुनिया चाललेली आहे, कोणा एकाच्या जीवावर चाललेली नाही.
हो बरोबर आहे.
आता इथं एवढ्या बिचाऱ्या आलेल्या आहे, इकेच्या तोंडातून काहीच निघालं नाही, हिच्या एकटीचीच टिमकी वाजायला लागली.
हा
आम्ही म्हणून तुम्ही, आम्ही म्हणून तुम्ही. आता माझ्या सगळ्या मित्रांच्या वतीने तुला एकदाच म्हणतो का आम्ही आहे म्हणूनच तुम्ही आहे. बोल आता.
याला पुरावा
मी बुगर पुराव्याचा कधीच बोलत नाही, मी पुरावा देणार.
द्या.
आम्ही म्हणून तुम्ही कशा?
कशा?
ऐक, तेल घातल्याशिवाय मजा नाही.
हा दात पाडीन.
पूर्ण वाक्य अजिबात ऐकत नाही, लगेच दात पाडील. तुमचा काय बचाळ्याचा धंदा आहे का हो?
शे
बळच दात पाडून डिस्काउंट मध्ये बचाळे विकता. अहो माझं पूर्ण वाक्य ऐका.
हा
तेल घातल्याशिवाय मजा नाही समईच्या वातीला, असं पूर्ण वाक्य आहे.
हा
आपण एखाद्या मंदिरामध्ये गेलो, तिथं समय असते, त्या समयमध्ये तेल आहे, वात आहे, तिला पेटवलेली म्हणून ती समय पेटलेली.
हो हो
त्या समयमध्ये नुसतीच वात कोंबली दिली पेटून तर ती पेटल का?
नाही.
ती पेटत राहण्यासाठी काय करावं लागतं? बघ, कुणी कॅन्ड आणला, कुणी बुदली आणली, तेल घालावं लागतं. म्हणून मी म्हणलो की तेल घातल्याशिवाय मजा नाही त्या समईच्या वातीला, पाण्याशिवाय मजा नाही या भूमीच्या मातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि नराशिवाय किंमत नाही या नारीच्या जातीला.
हा कार्यकर्त्यांना माझे हात जोडून विनंती आहे. खाजू नको स्टॉप. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कार्यक्रम संपल्या संपल्या या चौकात हा पुतळा कापा.
तुला काय माझी बिर्याणी खायची?
हट, ढालपट्टा फिरू नका, तुमच्या प्रश्नाला उत्तर देते.
फिरवणार दे.
बोलू द्या बोलू द्या, हा नशेमध्ये आहे काबून
पडल्यावर माळकरी माणूस आहे म्हणती नशेमध्ये.
म्हणजे गर्व झाला गर्व.
हा गर्वाची नशा झाला अशी म्हण.
हा बोलू द्या बोलू द्या, हा नशेमध्ये आहे, हरणीची चाल सशामध्ये आहे.
अगं बाई गो, याला इथं परसभर खड्डा घेऊन पुरेल बर का.
काय झालं?
मध्येच काहीतरी वाजवलं, माझ्यातला पुरुष गायब झाला होता.
काय वाजवलं रे?
वाजवताय ते मध्ये काहीतरी.
काय रे?
वा ए ए नको ना, ए सुन ना, ए किती लांब ना तू बसला. अरे गप, चल निकाल ग्यारा सौ.
ए!
अहो त्याला लवकर गप कर, नाही तर मी एखादा टोल नाका गाठीलो.
त्याला मराठी कळत नाही, ते बेळगावच्या पलीकडचं आहे.
का बरं? आता आलोयच बाउंड्रीवर तर द्या ना सोडून इथं.
हा,
कशाला आणलंय त्याला? मराठी कळत नाही म्हणलं.
त्याची भाषा फक्त मला येते.
कोण होतं तिकडं?
काय?
भाषा कशी काय येते?
अहो त्याची भाषा मी पुस्तकात वाचून शिकले.
मग ते शिकले ना, त्या शिक्षणाचा आता उपयोग करा आणि त्याला त्या भाषेत सांगा, हे वाजू नको.
सारखं मागे सांगते त्याला.
हा
आप्पा काय?
गिरणीवाला आहे का? आम्ही आमच्या गावात गिरणीवाल्याला आप्पा म्हणतो.
ए, त्याचं नाव आप्पा आहे.
हा आप्पा, आप्पा
आप्पा गोडा गोडा येन्ना.
चायला ते बी नाही म्हणते. गोडा गोडा येईन म्हणजे काय हो?
हा म्हणजे गुडगुड वाजवू नको.
चायला सोपा आहे, मी पण बोललो असतो, बोलतो.
हा बरोबर आहे, बोला.
हे बघा आप्पा,
इकडे या, त्याच्या जवळ जाऊ नका.
काय अडचण आहे का?
काय
मी तिथं जाणे ना त्याला काय अडचण होणार आहे का?
तुमची त्याची ओळख आहे का?
नाही.
लांब न बोला.
हा बोलतो, आप्पा, ए आप्पा, गोड गोड येणार, हायवेला नेऊन लय मारेन तुन्ना, इंडा नेवडतिल्ला कातर परिनिल्ला कुडीमुडी चौरंडा बादली हम शब्दात गादा गादा धंदाईस काढला.
हा आप्पा, ए आप्पा, मी तुमच्या प्रश्नाला उत्तर देते, मधी बोलू नका. मधी बोलणार मला राग येतो. एकाच भाषेत सांगते, don't disturb me, silent please. Okay. हा
इंग्लिश या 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 बाई वाड्यावर या.
हो या इंग्लिश, या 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 या. वाड्यावर काय तुझ्या बापाचं गठुड आहे?
मग धरणाव या ढकलून देतो. मराठीत बोलणार सगळे मराठी बांधव आहेत आपले.
Don't disturb baby.
अगं नो इंग्लिश, अगं नो, अगं चॅस्टिक क्लोस्टिक पॅस्टिक भंगार हातगाडा रुपयाला बाटली.
या बेबी या या या.
याला मागापासून सांगतो इंग्लिश बोलू नको, मराठीत बोल, मराठीत बोल. इंग्रजीवर दणकाच उठावला.
ओ या इंग्लिश,
इंग्रज आपल्या देशातून गेले
ओ या इंग्रज, गो गो गो.
नाही, तसलं काही घाणेरडं नाही घेऊन गेले. तू म्हणली ना आता गो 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 वाट नाही, आमच्याकडे रानात असतं ते.
What
इंग्रज आपल्या देशातून गेले, जाता जाता काही दीड महिने तुझ्याकडे मुक्कामाला होते.
या गो. हट.
मराठीत बोलला, मराठी सगळे.
बोलते, बोलू द्या बोलू द्या.
हा
हा नशेमध्ये आहे, हरणीची चाल सशामध्ये आहे. सुधाकर पोटे लय भाव नका खाऊ, तुमच्यासारखी पोरं माझ्या खिशामध्ये आहे.
काय? हा ए खिसाच नाही, उड्या मारू मारू सांगती तुमच्यासारखे पोरं माझ्या खिशामध्ये आहे.
आहे.
अगं काय तुझ्या बोलण्याचा झोक आहे, कळाना वळाना नाकात घातली ती स्क्रीन. अगं काय तुझ्या बोलण्याचा झोक आहे, हे नाक तुझं फाउंटन पेनचं टोक आहे. काय तुझ्या बोलण्याचा झोक आहे, हे नाक तुझं फाउंटन पेनचं टोक आहे. माझ्या उदगीरच्या सगळ्या मित्रांना माहिती आहे खिशाला केवढं मोठं भोक आहे. जसं जीवात जीव घुटमळ तसं फिरतीच वाढतंय बळ, तुझ्या तोंडाला तोंड माझं मिळ ग, आणि हे बघून दुश्मन जळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर
ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
चल ग राणी गाऊया गाणी, फिरूया पाखरा संग.
रामाच्या परत गरगरी मारत, अंगाला भिडू दे अंग.
ए अंधार कर रे, तो टपूनच असतो अंधार करायला. जवा तुझं न माझं जुळ, पाणी थेंब थेंब गळ.
वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
बामणाच्या मळ्यात कमळाच्या तळ्यात येशील का संध्याकाळी?
जाऊ दुसरीकडे उमाळी.
अरे तुझ्या आईला संत माळी बसला कुठं बसला हे मायला.
वालोला लागला हिकडं, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ. वर ढगाला लागली कळ, पाणी थेंब गळ. वर ढगाला लागली कळ.
ओ बाई, सोडा.